राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
शिर्डी येथे झालेल्या शिबिरामध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या विधानामुळे आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बाजारपेठेत प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जय श्रीरामच्या घोषणा देत आव्हाडांचा फोटो जाळत निषेध नोंदवला. यावेळी विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, संभाजी पवार, दीपक नवलानी, महावीर कांकरिया, देवेंद्र भटेजा, अनिकेत चव्हाण, ओंकार थोरात, संकेत झोडगे, नारायण आव्हाड, संकेत मोरे, यश शिंदे आदी उपस्थित होते. धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली आणि स्वतःला कायम प्रसिद्धी झोतात ठेवण्यासाठी हिंदूंच्या भावना दुखावतील अशी वादग्रस्त वक्तव्य जितेंद्र आव्हाड नेहमीच करत असतात, असा आरोप यावेळी बोलताना ढाकणे यांनी केला. धर्मनिरपेक्षता म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई अशा सर्वच धर्मांच्या देवदेवतांचा आदर केला पाहिजे. पण sharadpawar यांच्यासमोरच असं बेताल वक्तव्य आव्हाड यांनी केले आहे. sharadpawar यांनी त्यांची हकालपट्टी करावी आणि आव्हाड यांनी श्रीराम भक्तांची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी बोलताना वैभव ढाकणे यांनी केली.
धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली आणि स्वतःला प्रसिद्धीस ठेवण्यासाठी कायम हिंदूंच्या भावना दुखवण्यासाठी, हिंदूंच्या देवदेवतांच्या विरोधात किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द बोलण्यासाठी जे वाचाळवीर प्रसिद्ध आहेत असे जितेंद्र आव्हाड यांनी काल एकदा पुन्हा एकदा गरळ ओकलेली आहे. धर्मनिरपेक्ष म्हणजे फक्त हिंदूंच्या देवतांचा अपमान होतो असा नाही. धर्मनिरपेक्षता म्हणजे मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, ईसाई धर्म असेल, शीख धर्म असेल, सर्वच धर्माची या ठिकाणी भावना जपल्या पाहिजे, आदर केला पाहिजे, याला धर्मनिरपेक्षता म्हणतात. पण काहीतरी बोलायचं आणि चर्चा द्यायचं यासाठी नेहमीच हे जितेंद्र आव्हाड काही ना काही गरळ ओकत असतात. आज त्यांनी प्रभू श्रीरामांबद्दल सांगितलं, माझा राम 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 हा आहे मांसाहारी खात होता, तो जंगलात चौदा वर्ष वानत होता, माझा राम, माझा बहुजनांचा राम. अरे असा अशा एकेरी शब्दात आणि स्वतः जसा त्याच्या भावकीतला माणूस आहे अशा श्रीरामांबद्दल एकेरी उल्लेख करत असे चुकीचं वक्तव्य या ठिकाणी या जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. एकदम नीचपणाचं बोलणं त्यांचं आहे. आणि हे वक्तव्य करत असताना त्या ठिकाणी आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार देखील त्या ठिकाणी होते. त्यांनी कुठल्याच प्रकारचे या जितेंद्र आव्हाडला या ठिकाणी समज दिलेली नाही किंवा कुठल्याच प्रकारे त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. अशा या बिंडोक मूर्ख जितेंद्र आव्हाडचा.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे पार्टीतर्फे आमदार संग्रामभैय्याजगताप तर्फे अहमदनगर शहरातून या ठिकाणी निषेध करत आहोत. कोणत्याही धर्माच्या भावना दुखवतील, कोणत्याही धर्म आशा आशाने कुठलंही राजकारण होत नसतं. राजकारण करायचं आहे तुम्ही लोकात जा, लोकांचे प्रश्न सोडवा, लोकांमध्ये राहा, याला राजकारण म्हणतात. पण काहीतरी कोणत्या तरी समाजात तेढ निर्माण होईल, कोणाला तरी त्रास होईल असं काहीतरी बोलायचं आणि काहीतरी वातावरण चिघळायचं, हा प्रकार नेहमी या जितेंद्र आव्हाडकडून या ठिकाणी होत असतो. याच्यावरती जर कुठल्याच प्रकारे कारवाई पवार साहेबांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केली नाही तर आम्ही त्यांचा याच्या पुढे आणखी निषेध करणार आहोत. त्यांनी प्रभू श्रीरामांची आणि समस्त श्रीराम प्रेमींची, हिंदू धर्मियांची या ठिकाणी जाहीर अशी माफी त्यांनी मागितली पाहिजे. बोलो प्रभू श्री रामचंद्र की जय, बोलो प्रभू श्री रामचंद्र की जय.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.